हाय गाईज, कसे आहात? मस्त का? मी पण मस्त. चला तर हे बघा, आज मी आहे ना कांद्याच्या पातीची मस्त अशी झटपट होणारी भाजी बनवलेली आहे, जी बिना ल लसूणची फोडणी देता केलेली आहे मी, एकदम झटपट पद्धतीने. हा का, माझी तब्येत बरी नव्हती त्यामुळे मी म्हणलं आता पटकन अशी कुठली भाजी तयार होईल, तर म्हणलं आता चला ही भाजी पटकन करावी, ज्याच्यामध्ये मी लसूण लसणाची सुद्धा फोडणी घातलेली नाही आहे आणि मिरच्यासुद्धा घातलेल्या नाही आहेत. तर अशा कशी कोणत्या पद्धतीने मी भाजी केली तर बघा ही. तर चला तर हे बघा, सगळ्यात पहिल्या ना मी भाजी मस्त अशी बारीक चिरून घेतलेली आहे. जे कांद्याचे पाते आहेत ना ते असे बारीक चिरून आहे ना त्यांचे कांदे काढून साईडला ठेवलेले आहेत. आणि ती भाजी अशी बारीक चिरून हे बघा मस्त असं स्वच्छ नळाखाली धुवून घेते. तुम्ही तुमच्या पद्धतीने धुवू शकता अशी भाजी एकत्र घेऊन टोपामध्ये वगैरे. तर हे बघा आता भाजी धुवून मस्त अशी चाळणीमध्ये ना पसरून घातले, म्हणजे जेणेकरून त्यातलं जे पाणी आहे ना ते सगळं नितळावं म्हणून. आणि पाणी भाजी ठेवले तोपर्यंत म्हणलं कढई तापायला ठेवली होती आणि कढईमध्ये टाकले दोन चमचे तेल. आणि आता तेल चांगलं तापलं का त्याच्यामध्ये घालायचा एक मोठा जो कांदा आहे ना तो बारीक चिरून असा एकदम घालायचा, म्हणजे कसं भाजीला वेगळंच टेक्स्चर येतं. आणि आता कांदा घातला आहे सगळा मस्तपैकी, आता त्याला चांगला हलवून घ्यायचा वर खाली वर खाली सगळा. आणि पूर्ण असं म्हणजे ब्राऊन होऊस तर का ना कांदा चांगला भाजायचा, पूर्ण असं चांगला कच्चा पण त्यातलं गेलं पाहिजे. तर हे बघा आता मी चांग कांदा भाजायला जाय भाजतोच आहे. आता बारीक गॅस केले आणि त्याच्यामध्ये ना थोडासा मी काय घालणार आहे माहिती आहे का, चवेला असा मिरचीचा ठेचा. कारण आता मी तुम्हाला सांगितलं तर मी लसणाची फोडणी देणार नाही, त्यात मिरची पण घालणार नाही आहे. तर मी हे बघा असा आहे ना इमर्जन्सीसाठी खरडा बनवून ठेवला होता घरामध्ये. आम्ही त्याला मिरचीचा ठेचा पण म्हणतो आणि खरडा पण म्हणतो. तुमच्या भाषेत काय म्हणतात ना त्याला, तर तुम्ही मला कमेंट करून नक्की सांगा. तर हे बघा असं इमर्जन्सीसाठी जेव्हा मी पालेभाज्या करते ना तर घरात आहे ना बाजारातून येताना एक्स्ट्रा मिरच्या घेऊन येते, जेणेकरून हा मी असा मिरचीचा खरडा करून ठेवते फ्रीजमध्ये. आणि डबा भरून ठेवला तरी चालतो, आठ पंधरा दिवस जातो मला, चांगला राहतो आणि खूप मस्त असं लागतो. तर आता म्हणलं झणझणीत करायची भाजी, तर मिरच्या पण नव्हत्या घातल्या आणि लसूण पण नव्हता घातला, तर अशा प्रकारे मिरचीचा ठेचा घातला आणि मस्त अशी भाजीला मस्त फोडणी दिली. आणि आता त्यात घातली थोडीशी हळद, आणि हळद घातली म्हणजे हळदीशिवाय तर त्याला रंग पण छान येणार नव्हता आणि वास पण छान येणार नव्हता. तर आता हळद घातली मस्तपैकी, आता त्याला रंग पण येईल भाजीला आणि वास पण भाजीचा खूप असा छान येईल. तर हे बघा आता थोडी थोडी करत आहे ना जी भाजी आहे ना धुवून घेतलेली ती आता थोडी थोडी करत मी त्यात टाकते हा का, जरा जरा करत आहे ना त्यात सर्व भाजी अशी टाकून घेते बघा. आणि आता भाजी टाकल्यावरती भरपूर शिजते आणि नंतर शिजून झाली का नाही फारच थोडी होते बरं का. आणि हे बघा सर्व भाजी अशी टाकून घेते.
आणि आता बघा कढई भरून भाजी दिसते आणि नंतर शिजल्यानंतर केवढीशी दिसेल बघा काय. शिजल्यानंतर फारच कमी होते. पालेभाज्यांचं तसंच असतं का, पालेभाजी आपण जेव्हा बनवतो ना तेव्हा कढईभर असतात आणि जेव्हा त्याचं शिजून होतं का नाही तेव्हा फारच ते कमी होतात बरं का. पण चवीला ना पालेभाज्यांशिवाय कुठल्याच भाज्या नाही येतात का. आणि आमच्या घरात तर आम्हाला तर पालेभाज्या भरपूर प्रमाणात आवडतात आणि त्या कशा आरोग्यासाठी पण शरीरासाठी पण चांगल्या असतात ना. तर मग पालेभाजी ही खाल्लीच पाहिजे. आठवड्यातनं दोनदा का होईना पण पालेभाजी ही खाल्लीच पाहिजे. जसं आपल्या शरीरासाठी मूग मटकी वगैरे पौष्टिक असतात ना कडधान्य, तशाच प्रकारे ना पालेभाज्या पण चांगल्या असतात हा का. आणि घरात ज्यांच्या घरात बारकी मुलं आहेत ना त्यांनी तर आठवड्यातनं दोन आठव एक आठवड्यातनं एकदा दोनदा ना ही पालेभाजी ही केलीच पाहिजे बरं का. तर हे बघा आता ही शिजून केवढी झाली आहे आणि ह्या ह्याला मी अजून शिजवायला ठेवणार आहे, मग ती अजूनच कमी होईल. तर हे बघा ह्याला आता असा रंग आलेला आहे मस्त, पूर्ण वर खाली चांगली हलवून घ्यायची बरं का. आता मी त्यात खरडा टाकला होता ना आणि जो ठेचा केला होता ना मी तो पण जरा मोठा मोठा होता. तर हे बघा आता ह्याच्यामध्ये टाकते थोडंसं मीठ, तुम्ही तुमच्या चवीनुसार टाका, मी माझ्या अंदाजे टाकले. आणि कारण का जेव्हा मी ठेचा टाकलेला ना तर त्याच्यामध्ये पण थो मीठ टाकलं होतं ना, तर त्यामुळे मी थोडंसं कमीच टाकले मीठ. आणि आता चांगलं ढवळून घ्यायचं आणि गॅस फास्ट केली तरी चालेल बरं का, पण मी मीडियम ठेवली आहे कारण का त्यातलं जे पाणी असतं ना ते आपल्याला पूर्ण शोषून घ्यायचं असतं, पूर्ण आटवायचं असतं. तर हे बघा चांगले आता मीठ घालून भाजीवर खाली हलवली आहे, चांगली हलवायची, त्यातलं सगळं पाणी जे आहे ना ते सगळं संपलं पाहिजे. आणि मस्तपैकी भाजी शिजली आहे, पण आता एवढ्यात काही काम व्हायचं नाही, त्यामुळे आता त्यात घालणारे शेंगदाण्याचं कूट. तर हे बघा पा कोणत्याच पालेभाजीला शेंगदाण्याशिवाय काही चवच नाही बघा. आत्ता शेंगदाण्याचं कूट टाकल्यानंतरला कसा वेगळा रंग कलर रंग दिसतोय बघा, खूप असं छान दिसतो शेंगदाण्याचं कूट टाकल्यानंतर. आणि हे कूट आहे ना माझ्या स्वराने बारीक केले हा का, कारण ती म्हणत होती ना मला मम्मी मी करून देते, मग म्हणलं चल कर, कारण का कसं मोठं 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 तिने बारीक केले बघा. तर आता ते दिसते तसं, पण खरंच भाजी खूप छान झाली ती आणि खूप मस्त लागते अशी भाजी. तर तुम्ही पण अशाच पद्धतीने करून बघा, तुम्हाला पण आवडेल अशी भाजी. ह्याच्यामध्ये मी लसणाची फोडणी दिली नाही ना मिरच्या टाकल्या आहेत, नुसतं खरडा टाकून इमर्जन्सीसाठी तुम्ही पण असं करून ठेवत जावं घरात. मग माझी तब्येत ठीक नव्हती म्हणून मी करून ठेवला होता. तर हे बघा जे पातीचे जे कांदे आहेत ना ते मी असे साईडला काढून ठेवलेत, म्हणजे कसं आपण मोठे जर कांदे खातो ना तर मग बारके मुलं पण कांदा मागतात, तसंच माझी मुलं पण कांदा मागतात ना, म्हणून मी त्यांच्यासाठी ना असे जे पातीचे कांदे असतात ना ते साईडला काढून ठेवते. म्हणजे त्यांनी जेव्हा जेव्हा कांदा मागतील ना तेव्हा तेव्हा ह्यातला कांदा द्यायचा. आणि हा कांदा खाल्लेला ना शरीरासाठी पण खूप चांगला असतो हा का.
आणि मी भाजीमध्ये जो कांदा टाकला होता ना तो आपला साधा साधा कांदा होता. आणि हे बघा पातीचे सर्व कांदे मी काढून घेतले तिथे साईडला. आणि हे बघा फायनली आपली भाजी इथे मस्तपैकी शिजून तयार आहे. किती छान असा मस्त रंग दिसतोय ना, आणि शेंगदाण्याचं कूट पण किती छान असं मोठं मोठं दिसते. वाव. आता चला तर मग म्हणलं पटापटा चपात्या करून घ्यायच्या. आणि जसं की तुम्हाला मी सांगितलं माझी तब्येत पण बरी नव्हती, त्यामुळे भाजी झाल्यानंतर मी लगेच कणिक मळायला घेतली आणि कणिक मळून ना मुरवायला पण ठेवली नाही बरं हा का, लगेच म्हणलं चपात्या करून घ्यावा कारण का उशीर झाला होता ना. आणि ह्यांना मिस्टरांना डबा पण द्यायचा होता, तर म्हणलं कशाला उगाच त्यांच्या पोटाचा हाल. तर अशा प्रकारे मी आता चपात्या करून घेते बघा सगळ्या. मला कारण का ना उभा राहायची ताकदच नव्हती, तर आता म्हणलं नाहीतर माझी चपाती ना तवा भरून असते आणि एकदम अशी टम्म दिशी फुगते हा का, पण माझा मूडच नव्हता. पण ज म्हणलं आता पोटाचं तरी हाल नाही करायचं ना, पोरं पण असतात घरात, आणि म्हणलं त्यांना उपाशी ठेवून कसं चालायचं, आणि हे पण दिवसभर कामाला जाणार आणि उपाशी ठेवून नाही चालणार. म्हणलं आता स्वयंपाक हा केलाच पाहिजे, म्हणून झटपट अशी भाजी केली. आणि भाजी झाल्यानंतर माझ्या चपात्या करायचं काम चालूच आहे. उभं राहावं वाटत नव्हतं तरी पण चाललंय, लाटायचं भाजायचं लाटायचं भाजायचं, कधी एकदाचं पीठ संपेल ना असं झालं मला, उभंच राहावं वाटेना झालं. त्यात पोराला म्हणलं कर जराशी शेवटी, मग पोरगा घेत होता करत होता. आणि कॅमेरा पण भरपूर हललाय. तर हे बघा चपात्यांना कसला पण आकार आलेला आहे, भारताचा नकाशा. मी ह्यांना बोलली हा का फोनवरती, आज चपात्या काय बरोबर झाल्या नाहीत बघा, भाजी तर छान झाली आहे पण चपात्याचं काय मला माहीत नाही म्हणलं, कारण का मी भारताचे नकाशे काढलेत आज. आणि म्हणजे चपाती अशी फुगतलीच नाही आज एक पण हा का, कारण का मी मन लावून केलंच नाही. आणि जर पीठ मळून असं दहा पंधरा मिनटं ठेवलं का नाही, मग चपाती अशी मस्त कणिक अशी मऊ पण होते आणि चपाती अशी मस्त फुगते पण. तर बघा अशा प्रकारे सर्व चपात्या करून घेतल्या आहेत मी गडबडीत गडबडीत. मला काही कळेनासंच झालं होतं, कारण का सर्दी खोकल्याने एकदम जाम झालं होतं ना, तर त्यामुळे एकदम असं खोकून खोकून माझ्या पोटात पण दुखत होतं. आणि चेहरा दाखवला नाही व्हिडिओ बनवताना, कारण का मी चेहऱ्याला असं हे लावलेला, ओढणी बांधली होती, कारण का आजारी होती ना, सर्दी खोकला झालता, तर तोंडाला पण अशी ओढणी बांधून स्वयंपाक करायचं चाललेलं. त्यामुळे म्हणलं आता चेहरा नाही दाखवलेलंच बरं, म्हणून नुसता तुम्हाला असं स्वयंपाक करताना कॅमेरा दाखवते. तर हे बघा आजारपणात पण आता कर करायला लागतं, कारण का आम्ही दोघंच आहेत ना नवरा बायको, कारण का दुसरं कोण करणारं पण नाही आहे. तर मग चाललंय माझं करायचं, जसं जमेल तसं तशा प्रकारे मी केलं आहे.
तर भाजी कशी वाटली ना मला नक्की आहे ना हे करून सांगा बरं का. भाजी खूप सोप्या पद्धतीने आणि खूप छान लागते हा का, मी आम्हाला तर भरपूर आवडते अशी भाजी. तर हे बघा अशा प्रकारे इथं सगळ्या चपात्या झाल्या आणि इथं भाजी तर किती मस्त दिसते, अप्रतिम, वाव. आणि आता जरा जेवते, गोळ्या खायच्या होत्या. आणि हे बघा इथे मिरचीचा ठेचा, ज्यात आहे ना लसूण असं मी जरा मोठा मोठा ठेवला आहे मस्त. आणि ते पातीचे जे कांदे होते ना ते पण घेतले जेवायला, वाव. तर हे बघा किती मस्त असं सुंदर भाजीचा रंग दिसतोय. आणि शेंगदाण्याचं जे कूट केले ना स्वराने ते पण किती छान मस्त असे शेंगदाणे दिसतात बघा. तर फायनली हे ताट माझं जेवणाचं. आणि हे बघा आता इकडे मिस्टरांचा पण डबा बांधून घेते लागलंच, कारण का त्यांना पण भूक लागली होती ना, तर त्यांचा फोन सारखा येत होता की डबा झालाय का, म्हणून म्हणलं त्यांचा पहिला बांधून घ्यावा. तर सकाळी पण डबा करून देऊ शकते मी त्यांना, पण कसं सकाळी दिला का नाही दुपारपर्यंत जेवपर्यंत सगळं थंड होतं, म्हणून म्हणलं चला तर गरम गरम द्यायचा डबा. आणि तब्येत पण बरी नव्हती त्यामुळे काही सकाळी उठली नाही. तर हे बघा इथे भाजी मस्तपैकी चपाती आणि मिरचीचा ठेचा घातलेला आहे. आणि आता हे बघा अशा प्रकारे मिस्टरांचा डबा पण तयार झालेला आहे. तर तुम्हाला कशी वाटली माझी आजची रेसिपी मला नक्की कमेंट करून सांगा. आणि तुम्ही मी आम्ही ज्याला खरडा बोलतो त्या तुमच्या भाषेत तुम्ही त्याला काय बोलता हे पण कमेंट करून सांगा. चला हां, आणि जर तुम्हाला खरड्याची जर रेसिपी पाहिजे असेल तर प्लीज लवकरात लवकर मला कमेंट करा. मी खूप छान पद्धतीने तुम्हाला खरडा बनवायला शिकवेल आणि खूप टेस्टी लागेल हा का. असा बोलतात ना चेचून केलेला खरडा तुम्हाला शिकवेल मी विदाऊट मिक्सरचा, तर खूप भारी लागतो. तू पट लवकर लवकर कमेंट करा तरच रेसिपी टाकणार, नाही तर नाही टाकणार बघा हा का. तर हे बघा इथे डबा पूर्ण तयार आहे. चला तर मग बाय बाय सगळ्यांना.